नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय हे अभ्यासत आहोत. त्यातील आपण काल अपोलोनियसचे प्रमेय काय असतं हे अभ्यासलेलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये त्यावर सोडवलेली जी उदाहरणं आहेत पुस्तकात दिलेली ती बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. त्यातील पहिलं उदाहरण बघा. त्रिकोण पी क्यू आरमध्ये रेख पी एम ही मध्यगा आहे. पी एम बरोबर नऊ आणि पी क्यू वर्ग अधिक पी आर वर्ग बरोबर दोनशे नव्वद, तर क्यू आर काढा. आता इथे आपण याची उकल कशी लिहायची बघा विद्यार्थी मित्रांनो. त्रिकोण पी क्यू आरमध्ये रेख रेख पी एम ही मध्यगा आहे आणि एम हा काय आहे, क्यू आरचा मध्यबिंदू आहे. आता यामध्ये बघा, इथे तुम्हाला एक आकृती दिसत असेल या त्रिकोणाची. हा एक त्रिकोण आहे पी क्यू आर. यामध्ये बघा, या त्रिकोण पी क्यू आरमध्ये पी एम ही काय आहे, ह्या क्यू आरची मध्यगा आहे. त्यामुळे काय झालेलं आहे की या क्यू आरचे दोन भाग तयार झालेले आहेत, एक क्यू एम आणि दुसरा एम आर. मग आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे उदाहरण कसं सोडवायचं ते. आता क्यू एम बरोबर एम आर बरोबर एक छेद दोन क्यू आर, म्हणून मग पी क्यू वर्ग अधिक पी आर वर्ग बरोबर दोन पी एम वर्ग अधिक क्यू एम वर्ग, हे कशानुसार पण लिहिलेलं आहे, अपोलोनियसच्या प्रमेयानुसार. म्हणून मग आता आपल्याला दोनशे नव्वद बरोबर दोन गुणिले नऊचा वर्ग अधिक दोन क्यू एम वर्ग, म्हणून दोनशे नव्वद बरोबर दोन गुणिले नऊचा वर्ग इथे येतो एक्क्याऐंशी अधिक दोन क्यू एमचा वर्ग, म्हणून दोनशे नव्वद बरोबर एकशे बासष्ट अधिक दोन क्यू एमचा वर्ग, म्हणून दोन क्यू एम वर्ग बरोबर दोनशे नव्वद वजा एकशे बासष्ट, म्हणून दोन क्यू एमचा वर्ग बरोबर एकशे अठ्ठावीस आणि क्यू एम वर्ग बरोबर चौसष्ट. आता चौसष्ट हा कुणाचा वर्ग आहे तर आठचा वर्ग आहे, म्हणून क्यू एम बरोबर आठ. आता आपल्याला त्यांनी काय विचारलेलं आहे, क्यू आरची पूर्ण क्यू आर किती आहे ते विचारलेलं आहे. म्हणून मग आता क्यू आर काय आहे तर दोन गुणिले क्यू एम म्हणजे क्यू एम अधिक एम आर म्हणजे दोन क्यू एम, म्हणून दोन गुणिले आठ, म्हणून क्यू आर बरोबर किती आलं सोळा. तर अशा पद्धतीने हे उदाहरण आपलं सोडवून झालेलं आहे. आता यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, हा दुसरं उदाहरण आहे, ते आहे की चौकोन समभुज चौकोनाच्या बाजूंच्या वर्गांची बेरीज त्याच्या कर्णाच्या वर्गाच्या बेरजेइतकी असते हे सिद्ध करा. आता इथे बघा एक चौकोन त्यांनी दिलेला आहे. आता इथे बघा त्यांनी एक चौकोन आपल्याला दिलेला आहे, तो चौकोन आहे पी क्यू आर आणि एस. आता याचे दोन कर्ण आहेत, म्हणजे हा पी आर एक कर्ण आहे आणि हा क्यू एस एक कर्ण आहे. तर हे दोन कर्ण काय करतात, या टी बिंदूमध्ये एकमेकांना छेदतात. हा चौकोन आहे समभुज चौकोन. म्हणून मग आता पक्ष आपल्याला काय लिहिता येईल तर चौकोन पी क्यू आर एस हा समभुज चौकोन असून कर्ण पी आर आणि एस क्यू एकमेकांना टी या बिंदूत छेदतात. त्याचप्रमाणे आता साध्य काय करायचे आपल्याला, तर पी एसचा वर्ग पी एसचा वर्ग अधिक एस आरचा वर्ग अधिक क्यू आरचा वर्ग अधिक पी क्यूचा वर्ग बरोबर पी आर आणि क्यू एसचा वर्ग. याप्रमाणे आपल्याला हे साध्य करायचं आहे. मग आता सिद्धता कशी लिहिणार आपण, तर समभुजा चौकोनाचे पर्ण कर्ण परस्परांना दुभागतात. म्हणून मग अपोलोनियसच्या प्रमेयानुसार आता पी क्यू वर्ग अधिक पी एसचा वर्ग बरोबर दोन पी टी वर्ग अधिक दोन क्यू टी वर्ग हे झालं समीकरण एक. क्यू आरचा वर्ग अधिक एस आरचा वर्ग बरोबर दोन आर टी वर्ग अधिक दोन क्यू टीचा वर्ग हे झालं समीकरण नंबर दोन. म्हणून मग समीकरण एक आणि दोन यांची काय करायची आता बेरीज करायची. म्हणून पी क्यू वर्ग अधिक पी एस वर्ग पी आर वर्ग अधिक क्यू आर वर्ग अधिक एस आर वर्ग बरोबर दोन कंसात पी टी वर्ग अधिक आर टी वर्ग आणि अधिक म्हणजे कंस पूर्ण अधिक चार क्यू टीचा वर्ग. आता इथं चार क्यू टी का घेतले तर हे दोन क्यू टी अधिक हे दोन क्यू टी म्हणून हे डायरेक्ट चार क्यू टी लिहिले. मग आता आपण पी एस वर्ग अधिक एस आर वर्ग अधिक क्यू आर वर्ग अधिक पी क्यू वर्ग बरोबर दोन पी टी वर्ग अधिक पी टी वर्ग हे कंसात घेतले, दोन कॉमन काढला, अधिक चार क्यू टी वर्ग तसंच लिहिलं. आता ह्या आर टीच्या जागी पी टी कुठून आला तर आर टी बरोबर पी टी, कारण हे कर्णाच्याच दोन भाग झालेले आहेत तयार. हा आर आर पी किंवा पी आर हा काय आहे, कर्ण आहे. मग चार चार पी टी वर्ग अधिक चार क्यू टी वर्ग बरोबर दोन पी टी वर्ग अधिक दोन क्यू टी वर्ग, म्हणजे याच्यातले <coughs> दोन काढले आणि दोन कॉमन घेतले आणि त्याचा वर्ग केला दोन्ही ह्याच्यामध्ये. म्हणून मग आता दोन पी टी वर्ग काय आहे तर पी आर वर्ग आहे आणि दोन क्यू टी वर्ग काय आहे तर क्यू एस वर्ग आहे. म्हणजेच हे आपलं सिद्ध झालं, पी एस वर्ग अधिक एस आर वर्ग बरोबर क्यू आर वर्ग अधिक पी क्यू वर्ग बरोबर पी आर वर्ग अधिक क्यू एस वर्ग. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपोलोनियसच्या प्रमेयावरील सोडवलेली उदाहरणं बघितलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.